नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव लातूर असेल, अकोला असेल, त्याचबरोबर जालना असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. आज सोयाबीन बाजारभावामध्ये काय बदल झालेला आहे, सोयाबीन बाजारभाव कितपर्यंत गेलेला आहे? सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव आजच्या मितीला अकोला या ठिकाणी 4700 रुपये आहे. परंतु हमी भावाचा विचार जर केला, आजही हमी भावापेक्षा मोठ्या प्रमाणात तफावत आपल्याला बाजारभावामध्ये बघायला मिळत आहे. महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट जे आहे सोयाबीनसाठी अकोला असेल, वाशिम असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, या ठिकाणी बाजारभाव स्थिर बाजारभाव 4000 ते 4600-700 रुपयापर्यंत पाहायला मिळत आहे. नवीन सोयाबीन आता मार्केटमध्ये यायला 2च महिने शिल्लक आहे, तरीसुद्धा सोयाबीनला पुरेसा बाजारभाव नसल्याने शेतकरी वर्गामध्ये भरपूर नाराजीचं वातावरण सरकारविरुद्ध आहे. परंतु सरकारने याकडे योग्य वेळेस लक्ष देऊन बाजारभावामध्ये सुधारणा करण्यासाठी योग्य त्या हालचाल केलं गेलं पाहिजे. कारण जर नवीन बघितलं आपण तर बाजारभाव बघूया सविस्तरपणे. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट 1230 क्विंटल वगैरे 4000 ते 4700 रुपये आज सर्वाधिक टॉप, सर्वात जास्त बाजारभाव अकोला मार्केटमध्ये आपल्याला 4700 रुपये. महाराष्ट्रातील सर्वाधिक टॉप मार्केट रेट 47 रुपये प्रति किलो अकोला या ठिकाणी मिळत आहे. अमरावती मार्केट 963 क्विंटल अवकाळले 4000 ते 4460 रुपये प्रति क्विंटल, 40 ते 44.5 रुपयापर्यंत अमरावती येथील टॉप क्वालिटी पिवळी सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. बाजारभाव जे आहे मार्केट कमिटीचे बाजारभाव आहे. प्रायव्हेट बाजारभावामध्ये याच्यामध्ये थोडीशी कमी जास्त तफावत असू शकते. नागपूर मार्केट 320 क्विंटल अवकाळले 3800 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, 38 ते 45 रुपये नागपूर येथील बाजार समितीतील आजचा बाजारभाव आहे. जालना बाजार समितीमध्ये आज 361 क्विंटल अवकाळले 4100 ते 4600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला जालना येथील सोयाबीन मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. तत्सर त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर हिंगणघाट मार्केटसुद्धा चांगलं महत्त्वाचं मार्केट आहे. 397 क्विंटल अवकाळले 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर 40 ते 45 रुपये पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट आपण मार्केट रेट जाणून घेऊया. राहुरी वांबर 4100, नागपूर 4400, अंबड 4300, लासलगाव निफाड 4352, जालना 4400, अकोला 4600, मालेगाव 4270, चिखली 4251, हिंगणघाट 4480 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर जळगावमध्ये सुद्धा 4000 ते 6000पर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो आहे. हिंगणघाट 4480, वाशिम 4560, तसेच भोकर 4200, मलकापूर 4465 रुपये, गेवराई 4250, लोणार 4350, अहमदपूर 4500, सेनगाव 4150, उमरेड 4300 ते 4500 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे top soyabean market rate. Video आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.